नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी भानुसे आपलं स्वागत करतो. तर आमच्या गावापासून एक 15-20 किलोमीटर दूर आपण कोणती वाडी?
जोडवाडी.
जोरवाडी. तुमचं नाव काय?
नितीन त्रिंबक सुलाने.
नितीन सुलाने, जोरवाडीचे.
हा, बरोबर.
तुमच्याकडे 400 झाड आहेत आणि मागच्या वर्षीपासून तुमचं काम बागेचं माझ्याकडे आहे, बरोबर? तर तुमचे मी काम करायच्या अगोदर हे झाडं कसे होते?
हे लगेच जायच्या परिस्थितीत होते, पाणी नव्हतं, खराब कंडिशन.
खराब कंडिशन होती, पाणी कमी होतं, झाडाला काही विशेष क्वालिटी नव्हती.
हां. नाही.
आणि मी तुमचं जे मॅनेजमेंट केलं आहे, वर्षभरापासून आपलं मॅनेजमेंट चालू आहे, आता वर्ष तुमचं संपलेलं आहे.
हां. हो.
तर तुमच्या बागेमध्ये किती टक्के बदल आला?
डायरेक्ट 60-70% बदल आला त्याच्यात.
60-70%.
हो.
म्हणजे ग्रीनरी खतरनाक झाली.
हां.
आता तुम्ही 70% म्हणता, माझ्या हिशोबानं हा 100च्या वर रिझल्ट आहे तुमचा,
हां, समजा आहे.
कारण तुमची फळगळी नाही आणि माल एक नंबर आहे.
नाही. माल म्हणजे एकच नंबर आहे. पहिले काहीच माल नव्हता, म्हणजे मागच्या वर्षी आपण फार कमी नाही, ते 8-9 टनच भरला होता.
तुम्ही
आता 25-30 टनपर्यंत रिझल्ट मिळाला.
तुमचा 8-9 टन मागच्या वर्षी माल होता,
हां, आणि ते याच वेळेस 25-30च्या आसपास.
25-30 नाही, हा माल जास्त निघणार तुमचा. प्रत्येक झाडाला फळं आहे आणि संपूर्ण झाड लोड आहे
हे पहा ना, सेटिंग अशी.
आणि फळाची शायनिंग म्हणजे साईज एकदम बढिया आहे ना.
सगळं ओके.
असं काही नाही, एका कोपऱ्यात तुम्ही पूर्ण बाग फिरा,
हो.
क्वालिटी आणि साईज, माल, झाडाची ग्रीनरी म्हणजे एकदम सुपर आहे सगळं. हे बघा तुम्ही इकडं, हे बघा आता. बरं, तुम्हाला खर्च काही शिल्लक दिला का आपण?
नाही,
खर्च तुम्ही किती खर्च करत होता?
तर पहिले बी काही खर्च होता पण नाही एवढं काही नव्हतं, पण आता तुम्ही बजेटमध्ये दिला आणि उत्पन्न जास्त, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त.
आपलं जे रेग्युलर, मी तुम्हाला जो खर्च दिला म्हणजे असं काही तुम्हाला देत असं नाही, सगळ्यांना जनरल सारखाच खर्च असतो.
हो हो, ते आहे.
आता हे बघा तुम्ही एकदम फळं इकडं इकडं समोर जा, उचला त्याला, नाही असं बाजूला करा, असं बाजूला, हां आतमध्ये माल बघा, म्हणजे एकदम फुल लोड आहे झाड, बरोबर. आणि तुमच्या झाडाची क्वालिटी, फळाची साईज एकदम नंबर एक आहे आजच्या कंडिशनला, कुठं फळगळी नाही आहे.
नाही,
तसे आपल्या कामामध्ये फळगळ 70-80% शेतकऱ्यांची फळगळ तर नाहीच आहे.
तुम्ही फवारणी दिली त्यामुळे सर फवारणी केली तर आता फळगळ एकही नाही. नाही,
तुम्हाला सांगितलं लोड पाणी द्या, लोड पाणी दिलं,
लोड पाणी दिलं, आता देऊन टाकू परत. हॅलो, भाई म्हण काय भानुशी.
संपूर्ण झाड लोडेड आहे संपूर्ण. असे काही असेल एक दोन झाडं खाली फक्त, परंतु 95% बाग लोड आहे फुल. आणि झाडाची ग्रीनरी एकदम सुपर आहे. असं काही नाही की एक झाड दोन झाड, संपूर्ण बाग एकदम सारखाच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्ष बागेला तुम्ही व्हिजिट देऊ शकता. तसं मी शेतकऱ्याचा या व्हिडिओमध्ये नंबर पण देणार. आपण कमी खर्चामध्ये कमी श्रमामध्ये या शेतकऱ्यांना जे मॅनेजमेंट देतो त्याचा 100% शेतकऱ्यांना रिझल्ट येतो. काम करत असताना आपण Syngenta, Bayer, BSF, Dhanuka, ICL, IGL, Tata Agricon, Aries अशा मल्टीनॅशनल कंपन्यांचेच प्रोडक्ट देतो, बरोबर?
हो.
आणि तुम्ही इथून घ्या तिथून घ्या अशी काही सक्ती नसते आपली.
नाही.
तुम्ही कुठूनही घ्या किंवा घेऊही नका, मला काही घेणं नाही त्याचं, बरोबर आहे ना?
बरोबर.
मी वर्षभराची 3000 रुपये फीस घेतो, मोबाईलवर काम करतो, परंतु तुमचं हे जवळ असल्यामुळं मी एक दोन वेळेस आलेलो आहे.
हां हां
कारण सगळ्या शेतकऱ्याकडे मी जात नाही, माझं मोबाईलवरच काम असतं. तुम्हालाही तेच बोललो होतो, परंतु तुमच्या गावात 5-7 लोकांचे काम आहे माझ्याकडं आणि तुम्ही बोलले ते सर एक वेळेस या
हां हां हां, म्हणजे आता कसं आहे, परत आंब्याची तयारी करण्यासाठी.
ना. आता आंब्याची तुम्हाला पुढची प्रोसेस मी लिहून देणार.
हां, त्यामुळे
तुम्हाला झाडाची ग्रीनरी ते कशी वाटली नेमकी?
एक नंबर आहे सर, रोडापासूनच लोक.
तुमचे झाडं फार काड्यावर आलेले होते, बरोबर?
हां, पार लगेच
म्हणजे तुमची 8-9 टन आंब्या होता
जास्त प्रमाणात काड्या धरल्या होत्या त्यांनी. हां, आणि हां, आणि मिरज चांगला निघला सर आपला, 15 टन मिरज निघला होता यावेळेस तुमच्या यानं.
मागच्या वर्षीचा. मिरगही चांगला निघाला होता ना,
15 टन मिरग्या निघला होता.
15 टन मिरग निघून आता हा आंब्या किती आहे?
हा आंबे 25-30च्या आसपास.
25 प्लसच साहेब.
हां, 25 धरून घ्या सर.
कारण झाडे मोठमोठे तुमचे, फळं फुलले, कुठं फळगळ नाही आहे.
हां. हो.
तर मी या व्हिडिओमध्ये तुमचा नंबर देणार.
ओके,
शेतकऱ्यांचे कॉल जर आले तर तुम्ही जी वस्तुस्थिती जे खरं खरं ते सांगणार, बरोबर?
चालेल चालेल, बरोबर.
कारण एक शेतकरी शेतकऱ्याला कधी खोटं बोलत नसतो.
नाही सर.
आणि इथं शेतकरी तुम्हाला लाईव्ह व्हिजिटला येऊ शकता
हो सर, आलं तरी काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, कारण सगळं समोर आहे.
आहे ना. तुमचे नियमानाचे पण आपण किती जबरदस्त झाड करून दिले.
हां हां
त्यांच्या सुरुवातीला पहिल्याच वर्षी मी काम केलं, 2 टन माल निघायचा.
हां हां
मी काम केलं त्यावेळेस किती निघाला तो? 15 एक टन.
हा, किती असं 10, 12, 15 किती तरी.
3.5-4 लाख रुपये आले होते ना त्यांचे.
हा, काहीतरी आले होते, 2.95 काहीतरी आले.
हां, 3-1 लाख रुपये काहीतरी आले होते.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.